श्री श्री सद्गुरू gajanan mauli माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. श्रींचा उपदेश, श्रींचे मार्गदर्शन, श्रींच्या लीलेचे वर्णन, श्री गजानन विजय ग्रंथाचा अर्थ आणि श्रींची आध्यात्मिक शाळा, श्री भक्तांसाठी भक्तांद्वारे अपूर्व प्रसाद, श्री गजानन प्रसाद. श्रींचे भक्त दिलीप सावरकर. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव देव. अध्याय 16वा. श्री व स्वामी समर्थ एकच. श्री सद्गुरू गजानन महाराज माझ्यावर प्रेम करतात. त्यांना बघितले की मला देखील आनंद होतो. त्यांची कृपा माझ्यावर आहे. एका सद्गुरूची कृपा ज्या भक्तावर असली की इतर संत देखील त्याच्यावर प्रेम करायला लागतात. मी गजाननाचा भक्त असल्यामुळे, गजाननावर निष्ठा असल्यामुळे, श्रींना गुरु मानत असल्यामुळे इतर संतांकडे मी पाहत नव्हतो. पूजा करायची तर श्रींची, नाव घ्यायचे तर त्यांचेच. इतर संत वेगळे आहे असे मला वाटायचे. मी त्यांच्याकडे बघायचा सुद्धा नाही. आपण बरे नि आपले महाराज बरे. माझा मुलगा अभिजित याला ताप आला होता तेव्हा माझ्या बहिणीने याला रुद्राक्ष दिला. तो रुद्राक्ष स्वामी समर्थ यांच्या फोटोवरचा होता. तो रुद्राक्ष मी घरी आणला व माझ्या घरच्या गजानन महाराजांच्या फोटोसमोरील पादुकांवर रात्रभर ठेवला. सकाळी माझ्या मुलाने तो धारण केला. यानंतर 2 दिवसांनी आम्ही पती पत्नी अभिजितला न घेता माझ्या सासरी यवतमाळला गेलो. यवतमाळला पोचल्यानंतर ST स्टँडवरील पुस्तकाच्या दुकानात श्रींच्या दिवाळी अंकाबद्दल विचारपूस केली, परंतु दिवाळी अंक उपलब्ध नव्हता. पण एक मासिक श्री गजानन दर्शन मिळाले. ते मासिक मी विकत घेऊन सासरी गेलो. सासरी बराच मोकळा वेळ होता. मी घेतलेले मासिक उघडले तर मुखपृष्ठ श्री गजानन दर्शन असले तरी संपूर्ण मासिक स्वामी समर्थ विशेषांक होते. मी ते वाचले. त्याच दिवशी संध्याकाळी आम्ही दोघे बहिणीच्या सासरी जायला निघालो. जवळच स्वामी समर्थ केंद्र होते म्हणून प्रथम तिथे गेलो. पाहतो तर तिथे स्वामी समर्थांचा सप्ताह सुरू होता. मी मंदिराच्या बाहेरूनच श्री स्वामी समर्थाचे दर्शन घेतले व पुस्तकांच्या स्टॉलवरून आहे तेथून स्वामी समर्थाची स्वामी सारामृत पोथी घेतली व परत सासरी आलो. नंतर बहिणीच्या सासरी गेलो व तेथून 1 तासाने परतलो. रिकामा वेळ भरपूर म्हणून परत स्वामी समर्थाच्या दर्शनासाठी केंद्रावर गेलो. एका दिवशी दोनदा स्वामी समर्थाचे दर्शन घेतले. आतमध्ये गाभाऱ्यात अनेक लोक पारायण करीत होते. मी दर्शन घेऊन सासरी आलो. रात्री झोपी गेलो. सकाळी लवकर जाग आली. मनामध्ये विचार आला, सारामृत वाचावे. लगेच आंघोळ केली व जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रात गेलो. मंदिराच्या समोर विशाल मंडप टाकला होता. मी मंडपामध्ये एका बाजूला सारामृत वाचायला बसलो. आतमध्ये अनेक आसन मांडली होती वाचन करण्यासाठी. प्रत्येकाचे आसन ठरले होते. त्यामुळे मी आतमध्ये न बसता बाहेर बसून पारायण करणे पसंत केले. परंतु श्रींचा भक्त बाहेर बसून पारायण करतो हे श्री स्वामी समर्थांना आवडले नसावे.
त्याचवेळी कुणीतरी गृहस्थाने मला आवाज दिला, आपण पारायण करीत आहेत काय? मी मानेनेच हो म्हटले. तर ते गृहस्थ मला म्हणाले, आपण आतमध्ये बसावे. माझा पहिला अध्याय सुरू झाला होता. मी जागेवरून उठलो व आतमध्ये त्या गृहस्थाच्या मागे मागे गेलो. त्या गृहस्थाने मला थेट श्री स्वामी समर्थजवळ नेले व त्यांच्या उजव्या बाजूला बसावयास जागा दाखविली. त्या ठिकाणी एक गृहस्थ अगोदरच पारायणास बसले होते. मी आल्यावर ते त्या जागेवरून उठले. मग मी त्यांच्या जागेवर बसलो. त्यांनी ते वाचत असलेल्या सारा अमृताच्या ओळी पुढे वाचा असे सांगितले. मी तेथून वाचायला सुरुवात केली तर तो पहिलाच अध्याय होता. माझे पारायण सुरू झाले. काही अध्याय वाचून झाले तर इतक्यात आरतीची वेळ झाली. मला आवाज आला, आरतीकरिता उभे राहा. मी उभा राहायला गेलो तर आवाज आला, आपण बसूनच राहावे. मी परत वाचायला सुरुवात केली. केंद्रावरील नित्य आरत्या सुरू झाल्या. आरत्या कोणत्या सुरू होत्या मला माहीत नाही, परंतु श्री स्वामी समर्थांची आरती सुरू झाली आणि मी पारायण करूच शकत नाही हे मला जाणवले. डोळ्यातून अश्रू येत होते. संपूर्ण शरीरात झिंझिण्या सुरू झाल्या. डोळ्यापासून तर तळपायापर्यंत मुंग्या. स्वामी समर्थांची आरती होईस्तोवर मी एका वेगळ्याच विश्वात होतो. आरती संपली आणि मी परत पारायण सुरू केले. स्वामी समर्थाची व श्री गजाननाची भेट तर नसेल ती? माझ्या शरीराचा ताबा तेवढ्या वेळपुरता श्रींनी घेतला तर नसेल? मी स्वामी समर्थ व गजानन एकामेकांना त्या वेळेला भेटलो असतील, त्यामुळे माझे शरीर बधीर पडले असावे. त्यांना ही जाणीव करून द्यायची असेल की आम्ही एकामेकापासून वेगळे नाही तर एकच आहोत. संत एकामेकांशी कसेही कुठेही भेटू शकतात. त्यांनी एकामेकांचे स्मरण केले तरी त्यांची भेट होते. म्हणून तर श्री स्वामी समर्थांनी मला थेट गाभाऱ्यात बोलविले. त्यांना देखील मला तसाच अनुभव द्यायचा होता की आम्ही वेगळे नसून एकच आहोत. तू जरी मला वेगळा समजतोस पण तसे नाही. मी पारायण आटोपले व बघतो तर माझ्या डाव्या बाजूला माझी पत्नी बसलेली होती. ती श्री स्वामी समर्थ जप करीत होती. ती आणि मी मिळून श्री स्वामी समर्थांना नमस्कार केला, प्रसाद वाटला, तिथला अंगारा घेतला. त्यानंतर जोपर्यंत यवतमाळला होतो तोपर्यंत श्री स्वामी समर्थ मंदिरात दर्शनासाठी नित्य गेलो. यवतमाळला याआधी कितीदा तरी गेलो. श्री स्वामी समर्थ मंदिरासमोरून तर कित्येकदा गेलो, परंतु मंदिरात कधीच गेलो नाही. श्री स्वामी समर्थांचा रुद्राक्ष घरी आला आणि चमत्कार घडला. मी केवळ स्वामी समर्थ मंदिरातच गेलो नाही तर गाभाऱ्यापर्यंत प्रवेश केला. श्री स्वामी समर्थांनी मला आपल्या मांडीवर बसविले. त्यांनी सुद्धा अनुभूती दिली व गजानन भक्ताचे कौतुक केले. यवतमाळवरून नागपूरला आलो. माझ्या बहिणीला तो फोटो दाखविला. तिला खूप आवडला. मला देखील आवडला. फोटोत स्वामी समर्थ गालातल्या गालात हसत होते. मी बहिणीला विचारले, हा फोटो फ्रेम करू का? तिने हो म्हटले व मला आनंद झाला. मी त्या मासिकावरचे पान फाडले व श्री स्वामी समर्थांचा फोटो तयार केला. तो फोटो कसा आहे सांगू? श्री स्वामी समर्थ मंद मंद हसत आहे. त्यांच्या हातात रुद्राक्ष आहे. जणू तो रुद्राक्ष बहिणीकडचा आहे. वरच्या बाजूस श्री गजानन दर्शन असे लिहिले आहे. फोटोमध्ये ओम आहे. फोटोमध्ये स्वस्तिक आहे. स्वामी समर्थांच्या बाजूला गजानन महाराजांचा फोटो आहे. एकाच फोटोत दोघेही आहे. जणू काही मला सांगत आहे, आम्ही वेगळे नसून एकच आहोत.
ऋषीपंचमीला पारायणाचे समाप्तीच्या वेळेला स्वप्नात श्री स्वामी समर्थांचे दर्शन दिले. ते बालरूपात श्री प्रगट झाले. त्यावेळेला त्यांचे जे वय होते त्याच वयाचे श्री स्वामी समर्थ मला दिसले. त्यांनी मला एक पुस्तक दिले. त्यांनी दिलेले पुस्तक म्हणजेच श्री माझ्याकडून जे लिहून घेतात ते हेच ज्ञानामृत होय असे मला वाटते. बोला सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. श्री स्वामी समर्थांनी दिलेले पुस्तक, पोथी, विचार ज्ञान, स्वामी समर्थांनी श्री गजाननाचे केलेले वर्णन, श्रीद्वारे जनतेकरता केलेले उपदेश, त्यांनी दिलेले ज्ञान, श्रींचे चमत्कार, श्रींनी केलेले कार्य, श्रींच्या प्रगटीकरणाचा उद्देश, भक्ताला पडलेले अध्यात्म संबंधी प्रश्न या बाबतीचे उकल आपल्या सर्व भक्तांना समजेल अशाच भाषेत श्री येथे सांगत आहे. एक संत दुसऱ्या संताचे वर्णन भक्ताद्वारे करून देतो. ही माहिती सर्व भक्तांच्या उद्धारासाठी त्यांच्या हिताकरता आहे. प्रत्येकाने श्रींचा उपदेश हृदयात साठवून ठेवावा. श्री जे जे सांगणार ते आपल्या हिताकरता, आपल्या आनंदकरिता आहे. तरी सर्व लोकांना विनंती आहे की आत्मशक्तीचा संचय करा, स्वतःला ओळखा. तुम्हीच तुमचे मित्र आहात व तुम्हीच तुमचे शत्रू आहात. तुम्हालाच ठरवायचे आहे की कसे वागायचे. प्रपंच व परमार्थ वेगळा नाही. देहाद्वारे पाहाल तर दोन वेगवेगळे दिसेल व आत्मबुद्धीने पाहाल तर तुमचा प्रपंच परमार्थ दिसेल. बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायका महाराजाधिराजा योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. बोला जय जय राम कृष्ण हरी. श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल. श्री रामचंद्र की जय. गुरुदेव दत्त.